उत्तर प्रदेशच्या युनिव्हर्सिटीजमध्ये आता मराठी भाषेचे धडे दिले जाणार आहेत. खुद्द मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी याबाबत घोषणा केली आहे. उत्तर प्रदेशातून MAHARASHTRAत रोजगारासाठी येणाऱ्यांची संख्या ही मोठी आहे, त्यांना मराठी येणं अनिवार्य असल्याचं म्हणत योगींनी याबाबत घोषणा केली आहे. दरम्यान याबाबत ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत, तसेच मनसेचा यासाठी पाठिंबा मिळवणार असल्याचंही समजतंय. याचं पहिलं पाऊल म्हणजे एक मे रोजी योगी आदित्यनाथ यांनी लखनौमध्ये MAHARASHTRA दिन साजरा केला. योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री झाल्यापासून धडाडीचे निर्णय घेत आहेत, त्यापैकीच हा एक महत्त्वपूर्ण निर्णय म्हणावा लागेल. या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत आपले रिपोर्टर सोनाली शिंदेकडून. सोनाली, आपण बघतोय की उत्तर प्रदेशच्या युनिव्हर्सिटीमध्ये आता मराठी भाषेचे धडे दिले जाणार आहेत. खुद्द मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी याबाबत घोषणा केली आहे. काय सांगशील या सगळ्या विषयी अधिक?
आपल्याला माहिती आहे की उत्तर प्रदेशचे रहिवासी आहेत, जे मायग्रंट आहेत, मुंबईत आलेले, बिहारमधले असतील किंवा उत्तर प्रदेशमधले असतील, त्याच्याकडे एक वेगळ्या राजकीय दृष्टीने बघितलं जातं. विशेषतः मनसेचा याला मनसेचा विरोध आहे. इथल्या स्थानिकांचे रोजगार हिसकावून घेतले जातात, त्यांना मराठी आली पाहिजे अशा मागण्या वेळोवेळी करण्यात आलेल्या आहेत. आता योगी आदित्यनाथ यांनी तिथल्या युनिव्हर्सिटीमध्ये मराठी शिकवण्याचा निर्णय घेतलेला आहे. एवढंच नाही तर ते सरकारबरोबर कल्चरल एक्सचेंज प्रोग्राम मार्फत एम ओ यू करणार आहेत. त्यामुळे मनसे काय भूमिका घेते हे बघावं लागणार आहे. कारण आपण पाहिलं की मनसेला ज्यावेळेला पराभव पत्करावा लागतोय वेगवेगळ्या पातळ्यांवर, तेव्हा मनसे हे मुद्दे काहीसे मागे ठेवताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे याबद्दल नेमकी मनसे काय भूमिका घेते हे पाहावं लागेल.
नक्कीच मनसेची काय भूमिका असेल हे खरं तर पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास धन्यवाद सोनाली तू दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. आपण बघतोय की उत्तर प्रदेशच्या या युनिव्हर्सिटीजमध्ये आता मराठी भाषेचे धडे दिले जाणार आहेत. खुद्द मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी याबाबत घोषणा सुद्धा केली आहे. उत्तर प्रदेशातून MAHARASHTRAत रोजगारासाठी येणाऱ्यांची संख्या मोठी आहे, त्यांना मराठी येणं अनिवार्य असल्याचं म्हणत योगींनी याबाबत घोषणा केली आहे. दरम्यान याबाबत ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत. शिवाय मनसेचा पाठिंबा मिळणार असल्याचंही आता समजतंय.